पेशंटबरोबर कोण आहे? मी आहे, राधा बोलली. तुम्हाला डॉक्टरांनी बोलवलं आहे. हो, आले आले, येतेच मी. यशवंतरावांना सांगून त्या डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेल्या. डॉक्टर कसे आहेत ते? मिसेस कुलकर्णी, पेशंटची अवस्था गंभीर आहे. एन्जिओप्लास्टी करावी लागेल काय? हो, त्यांचं एटी फाय हार्टमध्ये ब्लॉकेजेस आहेत. त्वरित ऑपरेशन करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या मुलांना बोलावून घ्या. पण ते बरे होतील ना? डॉक्टर म्हणाले, हो बरे होतील, पण त्यांना स्ट्रेस येईल असं काही त्यांच्याशी बोलू नका. Thank you doctor म्हणत राधाबाई बाहेर आल्या आणि त्यांनी मोहनला फोन लावला. अरे मोहन, तुझ्या बाबांना. आणि त्यांना रडू आलं. मोहन तिकडून बोलला, अगं काय झालं, पटापट बोल, माझी मीटिंग चालू आहे. काही नाही रे, बाबांना इमर्जन्सीमध्ये एन्जिओप्लास्टी करायला सांगितली आहे. तू कधी येतोस? अगं आई, आज बुधवार आहे, रविवारशिवाय सुट्टी नाही मला. रविवारी येतो मी. आणि घाबरायचं काय अगं, एन्जिओप्लास्टी म्हणजे काही फार मोठं ऑपरेशन नाही आहे, करून घे, मी रविवारी येतोच. मग आईने शरदला फोन लावला. त्याने फोन उचललाच नाही. थोड्या वेळाने त्याचाच फोन आला. राधाबाईंनी डॉक्टरांनी सांगितलेलं त्यालाही सांगितलं. तो म्हणाला, अगं आई, सारखी सुट्टी नाही घेता येत गं मला, आणि नम्रताची ड्यू डेट जवळ आली आहे, तिला एकटीच सोडून कसं येऊ मी? तू काही काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल. आणि उत्तराची वाट न पाहता त्याने फोन ठेवून दिला. राधाबाईंना आता रडू आवरेना. काही चुकलं का आपलं मुलांना मोठं करताना? का इतकी बेजबाबदार झाली आहेत मुलं? तेवढ्यात सायलीचा फोन आला. आई बाबा कसे आहेत गं? आना आणि आता राधाबाईंना रडू आवरेना. सायली घाबरली. आई काय झालं, का रडतेस? बाबा तर बरे आहेत ना? तिला आईच्या रडण्याचं कारण समजेना. ती घाबरली. अगं आई सांग ना, बाबा कसे आहेत? राधाबाईंनी डॉक्टरांनी सांगितलेलं आणि मोहन शरदशी फोनवर झालेलं बोलणं सगळं काही सायलीला सांगितलं. सायलीलाही मग रडू आलं. बाबांच्या अशा अवस्थेत दोन्ही भावांनी इतकं निष्काळजी व्हावं? तिने मग सिद्धार्थची परवानगी घेतली आणि तडक ती आईकडे निघाली. डॉक्टरांनी सांगितल्यामुळे राधाबाईंनी ऑपरेशनच्या फॉर्मवर सही दिली होती. यशवंतरावांच्या अकाउंटमधून ऑपरेशनचे पैसे जमा केले गेले. ऑपरेशनला जाताना यशवंतरावांना राधा एकटीच आहे, तिला धीर देणाराही कोणी नाही याचं वाईट वाटत होतं. पण राधाबाईंनी धीर दिला. अहो, साऱ्या जबाबदाऱ्या पार पडल्या तेव्हा तुमची राधा डगमगली नाही. ह्याही परिस्थितीवर आपण मात करू. तुम्ही काळजी करू नका. तुमचं बी पी वाढेल तर बी पी वाढला तर त्रास होईल, असं सांगून राधाने यशवंतरावांना धीर दिला. यशवंतरावांना राधाच्या बोलण्याने थोडंसं हायसं वाटलं. तो सायली वेळेवर पोचली आणि यशवंतरावां यशवंतराव सुखावले.
ऑपरेशनही यशस्वीरित्या पार पडले. काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहून यशवंतरावांना राधा घरी घेऊन आली. सिद्धार्थ यशवंतरावांचे जावई भेटायला आले आणि सायलीला बरोबर घेऊन गेले. सायलीचा पाय निघत नव्हता, पण मुलांच्या शाळा आणि सासूबाईंचे दुखूदुखू असायचं, त्यामुळे तिला जावं लागलं. मध्यंतरीच्या काळात मोहन शरदचे फोन येऊन गेले, व्हिडिओ कॉल आले, पण यशवंतराव काही बोलले नाही. आता यशवंतराव चांगले बरे झाले होते. रोज राधा यशवंतराव बरोबर चहा, नाश्ता, जेवण, रोज बाहेर फिरायला जाणं चालू होतं. यशवंतराव आणि राधामध्ये जे जी वेळेअभावी राहिलेली इच्छांची दरी निर्माण झाली होती ती दोघे भरून काढत होते. एकमेकाच्या सहवासानं दोघे खूप खुश होते. ना कुठल्या जबाबदाऱ्या ना कुठली बंधनं. दोघेही ही सेकंड इनिंग मस्त जगायला लागले होते. आज दोन महिने झाले आणि एके दिवशी मोहन आणि शरद आपापल्या कुटुंबासोबत घरी आले. यशवंतरावांना त्यांचं येणं फारसं रुचलं नाही, पण राधाबाई आईच त्या, त्यांना आनंद झाला. दोन दिवस सगळे मजेत राहिले, पण यशवंतरावांना सारखं वाटत होतं मोहन आणि शरदला काहीतरी बोलायचंय, पण ते बोलत नव्हते. शेवटी मोहनने विषय काढलाच. बाबा, आम्हाला तुमच्याशी बोलायचंय. अरे मग बोल ना, राधाबाईच बोलल्या. बाबा, मला वाटतं आता तुम्ही आणि आईने इथे एकटं राहू नये. का? यशवंतराव जोरातच बोलले. मग कुठे राहावं आम्ही? बाबा, दादा बरोबर बोलतोय. मला वाटतं तुम्ही इथे एकटं राहणं योग्य नाही. अहो, ऐनवेळी काही झालं तर धावत येणं आता शक्य नाही बाबा. कधी आलात? यशवंतराव जोरातच ओरडले. अरे माझं ऑपरेशन झालं तेव्हाही तुम्ही आला नव्हता. तेव्हा येणारे आत्ता आलात. ऐनवेळी सायली आली, तुम्ही नाही. बाबा, तेच तर म्हणतोय आम्ही. तुम्ही आमच्याकडे असलात तर प्रश्नच नाही. तुमच्याकडे आम्हाला लक्ष देता येईल. जमणार नाही, यशवंतराव स्पष्टपणे बोलले. अहो ऐकून तरी घ्या काय म्हणता आहेत ते. हं बोला, कसं राहायचं आहे दोघांकडे? दोघं दोन दिशेला? आता बोला. मोहन आणि शरदने एकमेकाकडे पाहिलं आणि शरद बोलला, बाबा तुम्ही दोघांनी आता आमच्याकडे राहावं. आमच्याकडे म्हणजे कोणाकडे? बाबा तुम्ही दादाकडे, आई माझ्याकडे. काय दादा? मोहन घाईने बोलला. हो, तसंही स्वातीची डिलिव्हरी केव्हाही होईल. आईने तिथे राहणं योग्य नाही का आई? आणि माझा काय फायदा तुला मोहन, तेही सांगून टाक. अशा रिटायर शरीरानं कमकुवत बापाचा काय उपयोग? बाबा काय बोलताय? अहो काम करण्यासाठी नव्हे, तुमच्यासाठी आलोय आम्ही इथे बाबा. तुम्हाला एकटं एकटं वाटत असेल आता, होय ना? तिथे सोसायटीमध्ये ओळखी होतील, नवीन मित्र होतील. आम्ही दोघेही जॉब करतो, मुलांना सोबतही होईल. अच्छा, बघितलं राधा, आमची मुलं आमची किती विचार करतात ते. राधाबाईंनी सगळं शांतपणे ऐकून घेतलं. मी आणि यांनी ह्या वयात वेगळं राहायचं असा विचार कसा करू शकता तुम्ही मोहन? अगं आई, माझं घर टू बी एच के आणि शरदचं वन बी एच के कसं मॅनेज करणार? माझ्या फ्लॅटमध्ये एक माझी रूम, एक रूम, एक समरची रूम आणि त्या रूममध्ये तुम्ही दोघे राहू शकता.
आणि शरदचे एक बेडरूम स्वातीच्या डिलिव्हरीत पॅक होईल. आई काय कुठेही ॲडजस्ट होऊ शकते. काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? बाबा अहो पर्याय नाही त्याशिवाय. यशवंतराव जीवांच्या आकांताने ओरडले, अरे आम्ही तुम्हाला म्हणतोय का आम्हाला सांभाळा, तुमच्याकडे घेऊन चला. तुम्ही भेटायला आलात की आम्हाला शब्दांनी रक्तबंबाळ करायला आलात तुम्ही इथे? कोणी बोलवलं का तुम्हाला इथे? राधा का बोलवलंस तू यांना? तुम्ही शांत व्हा, तुम्हाला त्रास होईल. मोहन शरद तुम्ही बाहेर जा पाहू, मी आले. दोघे निमूटपणे बाहेर गेले आणि यशवंतरावांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. काय हे इतकं का मनाला लावून घेताय? राधा मुलांना मोठं करताना, शिक्षण देताना, लहानाचं मोठं करताना, आजारपण काढताना, परिस्थिती नसतानाही आपण सर्वात चांगली शाळा, चांगले कपडे, सगळं आयुष्यच त्यांना दिलं. जेव्हा तेव्हा तर माहीत असतं मुलं अशी निघतील तर निपुत्रक राहिलो असतो आपण. अहो नका असं अभद्र बोलू, आपलीच मुलं आहेत ना ती, त्यांना कळत नाही, पण आपण त्यांचे आईबाबा आहोत त्यांचे. राधा नाव नको काढूस त्यांच्या पुढं, त्यांचं आणि अन त्यांना जायला सांग इथून. आता एक क्षणही ते इथे थांबता कामा नयेत, कळलं? यशवंतराव जोरजोरात ओरडत होते आणि बाहेर मोहन आणि शरद, मीना, स्वाती सर्वजण ऐकत होते. शरद मोहनला म्हणाला, दादा मला नाही वाटत आता बाबा आपल्याबरोबर येतील, त्यांना यावंच लागेल, दुसरा पर्याय नाही. बाहेर येताना राधाबाईंनी ते वाक्य ऐकलं. म्हणजे का आम्हाला यावंच लागेल असं का बोललास मोहन? आई काही नाही, सहज बोलून गेलो. नाही, तुम्ही लोक सहज काहीच बोलू शकत नाही, यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल. मला स्पष्टपणे सांगा की काय कारण आहे ते. त्या जरा मोठ्यानेच म्हणाल्या. त्यांच्या आवाजाने सर्वजण हॉलमध्ये जमा झाले. यशवंतरावसुद्धा बाहेर आले आणि म्हणाले, काय झालं राधा, का बरं ओरडत आहे? त्यावर राधाबाई म्हणाल्या, अहो मोहन आणि शरद बोलत आहेत की आपल्याला त्यांच्यासोबत जावंच लागेल, त्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही. म्हणून मी त्यांना विचारत आहे, असे कोणते कारण आहे ज्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जावंच लागेल? बोला ना, तुम्ही लोक शांत का आहात? तेव्हा मोहन अडखळत म्हणाला, आई मी आणि शरदने हे घर एक वर्षापूर्वी गहाण ठेवलं होतं आणि त्याचे हप्ते आम्ही फेडू शकलो नाही, त्यामुळे आता हे घर जप्त होणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला आमच्यासोबत चालावंच लागेल. त्यांच्या या बोलण्याने यशवंतराव आणि राधाबाई स्तब्ध झाल्या. यशवंतराव पुढे येऊन म्हणाले, मोहन तू काय बोलत आहेस, तुझं तुला तरी कळतंय का? हे घर माझ्या नावावर आहे आणि माझ्या सहीशिवाय हे घर गहाण तुम्ही ठेवू शकत नाही. तेव्हा शरद म्हणाला, बाबा हे घर तुमची सही घेऊनच गहाण ठेवलं आहे. हे एक वर्षापूर्वी मला माझा व्यवसाय सुरू करायचा होता आणि मोहनला त्याच्या प्रमोशनसाठी पैसे हवे होते. किती दिवसापासून तो कमी पगारावर नोकरी करत होता. तेव्हा आम्ही दोघांनी तुम्हाला पैसे मागितले होते, परंतु तुम्ही त्यावेळेस दिले नाहीत. आमच्याजवळ इतके पैसे नव्हते आणि तुम्हाला जर सांगून घर गहाण ठेवले असते तर तुम्ही ते कधीच ठेवले नसते. म्हणून आम्ही तुम्हाला न सांगता घराच्या कागदपत्रांवर तुमच्या सह्या घेतल्या आणि हे घर गहाण ठेवलं गेलं. यशवंतराव आश्चर्याने म्हणाले, काय म्हणजे तुम्ही धोक्याने माझ्या सह्या घेतल्या? कधी?
तेव्हा मोहन म्हणाला, बाबा मागच्या वर्षी जेव्हा आम्ही दिवाळीला आलो होतो तेव्हा मी तुमच्याकडे एक पेपर दिला होता आणि तुम्हाला सांगितले होते की मला लवकरच प्रमोशन मिळणार आहे. मला लवकरच प्रमोशन मिळणार आहे आणि त्यासाठी मला जातीचे प्रमाणपत्र हवं आहे. त्यासाठी तुमचे हस्ताक्षर हवे आहे आणि तुम्ही ते पेपर न वाचता सही केली. या सर्व गोष्टी ऐकून राधाबाई खालीच बसल्या. मात्र यशवंत यशवंतरावांच्या तळपायची आग मस्तकात गेली. ते म्हणाले, इतका मोठा धोका, तुमची हिंमत कशी झाली हे सर्व करण्याची? आणि आता निर्लज्जासारखं वर तोंड करून सांगत आहात ते. अरे तुम्हाला लाज कशी वाटली नाही आपल्याच आईवडिलांसोबत धोका करताना? तेव्हा शरद आणि मदन खाली खाल मान घालून बस म्हणाले, बाबा मला माफ करा, झालं ते झालंय, परंतु आता आमच्यासोबत चला, कारण हे घर पंधरा वीस दिवसात आपल्याला खाली करायचं आहे, कारण हे घर जप्त होणार आहे. यशवंतराव म्हणाले, आम्ही रस्त्यावर जाऊन राहू, परंतु तुमच्यासोबत कधीही येणार नाही. आणि राहिला प्रश्न या घराचा, तर आम्ही काही ना काही तडजोड करू, परंतु हे घर जप्त होऊ देणार नाही. माहीत नाही मागच्या जन्मात कोणतं पाप केलं होतं ते जे तुमच्यासारखी मुलं आमच्या पोटी जन्माला आली. आता तोंड काय बघत आहात? आता तोंड काय बघत आहात आमची? आत्ताच्या आत्ता निघा माझ्या घरातून. तेव्हा त्यांची मोठी सून म्हणाली, बघा यांचे नखरे, आपण यांच्या चांगल्यासाठी यांना सांगतोय सोबत चला, आणि हे उलटे आपल्यावरच चार शब्द सुनवत आहेत. नाही यायचं तर नका येऊ, सडा इथेच, नाहीतर भीक मागा रस्त्यावर. आम्ही तुम्ही आमचा खूप अपमान केला आहे, आता मी इथे एक मिनिटसुद्धा थांबू शकत नाही. काही वेळानंतर मोहन आणि शरद आपापल्या परिवारासह निघून गेले आणि यशवंतराव हमसाहमशी रडू लागले. त्यांना आजपर्यंत आपण मुलांसाठी खाल्लेल्या खस्ता फोल ठरल्या याचं वाईट वाटलं. आपण जगायचं सोडलं, आपण आपलं आयुष्य ज्या मुलांसाठी पणाला लावलं ती मुलं इतकी स्वार्थी निघावी. काय चुकलं आपलं? राहून राहून ते सारखा तोच विचार करत होते. राधा त्यांना समजावत होती, त्यांना धीर देत होती, पण यशवंतराव स्वतःला नशिबाला दोष देत होते. राधाबाईंना त्यांच्या तब्येतीची काळजी वाटत होती. राधा, अगं हे सगळं कसं सहन होतं तुला? बघितलंस, आपल्या मुलांनी आपलाच घात केला. तू इतकी शांत कशी राहू शकतेस राधा? पण राधा जे झालं त्याचा विचार करण्यापेक्षा आता पुढं काय करायचं ह्याचा विचार करत होती. तिच्या डोळ्यापुढे सगळा अंधार पसरला होता. पण वरकरणी ती म्हणाली, जे झालं ते झालं, तुम्ही नका त्याचा विचार करू, सर्व काही ठीक होईल. यशवंतरावही शांत झाले, पण राधाच्या गंभीर स्वभावाला पाहून त्यांनाही ओशाळल्यासारखं झालं. इतका मनावर, रागावर, अश्रूंवर, परिस्थितींवर नियंत्रण कसं ठेवू शकते ही? राधाचे हे रूप त्यांना अनपेक्षित होतं. तिला पाहून त्यांनी कसंबसं आपल्या भावनांचा वेग आवरला. ती रात्र दोघेही भविष्याच्या काळजीने झोपलेच नाहीत. सकाळी उठून राधाने आंघोळ, सडा रांगोळी वगैरे केली आणि यशवंतरावांना उठवायला आली. यशवंतराव राधा राधाकडेच बघत राहिले. काल जणू काही काही झालंच नाही अशा आविर्भावात राधा हसत बोलली, अहो उठा, मी मस्त मसाला घालून चहा करते, बाहेर लॉनमध्ये बसून घेऊ.
यशवंतरावांनी परत सूर लावला. हो चला घेऊ काय सांगावं, कधी घराबाहेर पडावं लागेल ते आपण काहीतरी मार्ग काढू. तुम्ही इतकं लगेच निराश का होता? राधा, मला काही मार्ग सुचत नाही आहे. कसं आपण ह्यातून मार्ग काढणार आहोत? किती कर्ज असेल तरी आपलं साठ सत्तर लाख असतील, बघावं लागेल. तुमचं प्रॉव्हिडंट फंड आणि माझे दागिने मोडून काही पावत्या मोडून होईल का? काय बोलतेस तू? अगं आपल्या म्हातारपणाची काठी आहे ती. तेच गेलं तर कोण सांभाळणार आपल्याला? मी गेलो तर तुला, तू गेलीस तर मला. नाही नाही, मी असं काही करणार नाही. आणि तुझ्या दागिन्यांना तर मी हातही लावू देणार नाही. परत असं काही बोलू नकोस. अहो घरच गेलं तर कुठे राहणार आपण? कुठे राहणार आहोत आपण? एक माझा आणि इतक्या लवकर आपण काही जात नाही. आता कुठे खऱ्या अर्थाने आपण जगायला सुरुवात केली आहे. अहो काहीतरी करू आपण, पुढचं पुढं, आधी घर सोडवून घ्या. असं म्हणून राधा आत निघून गेली. बाबांची परिस्थिती जेमतेम, आई अंथरुणावर कायम आजारी. यशवंतराव एकुलते एक, चार बहिणी, त्यामुळे यशवंतराव दिवसभर किराणा दुकानाकडे काम करून रात्रीच्या शाळेत शिकायला जायचे. बहिणी बारावी बारा दहावी बारावी शिकल्या. त्यांच्या परिस्थितीप्रमाणे बाबांनी लग्न करून दिली. आता आईच सगळं करून यशवंतराव नोकरी आणि कॉलेज करत होते. बाबा तुटपुंज्या पगारात घर भागवत होते. फार हालाखाची परिस्थितीत शिकून यशवंतरावांनी सरकारी नोकरी लागली होती त्यांना आणि घरात चार पैसे येऊ लागले. मग राधाशी लग्न झालं आणि घरची धुरा राधाने अगदी चोख पार पाडली. आईचंही सगळं केलं, न कुरबरलं, बहिणीचं माहेरपण जपलं, बाबांची काळजी घेतली. या अवधीमध्ये यशवंतराव राधाला सायली, मोहन, शरद तीन मुलं झाली. राधाची जबाबदारी वाढतच गेली. आई दीर्घ आजारानंतर गेली, बाबाही खचले. पण यशवंतरावांविषयी बोलताना त्यांची छ छाती फुलायची. यशवंतरावांनी रो हाऊस खरेदी केला. बाबांना बाबांचं आभाळ ठेंगणं झालं होतं, पण त्यानंतर बाबाही हे जग सोडून गेले. यशवंतरावांना आधार वाटणारे बाबा गेले. मुलं मोठी होत होती. त्यांचे हट्ट, त्यांचे बाळदिवस, त्यांचे शिक्षण करता करता यशवंतरावांनी स्वतःच्या इच्छा आकांक्षाकडे कधी पाहिलंच नाही ना राधाच्या आवडीनिवडींना प्राधान्य दिलं. मुलांची लग्न झाली, मुलं आपापल्या घरकुलात राहायला गेली आणि आज त्यांना जाणवलं आपण आपली लाईफ कधी जगलोच नाही. अगदी लहानपणापासून गाड्याला जुंपलेल्या बैलासारखं ओझं व्हायलं, ओझं वाहत राहिलो आपण. पण ज्यांच्यासाठी हे केलं त्यांना त्याची जाणीवही नव्हती. राधाबाईंनी विचार करण्यात टाइमपास करायचा नव्हता. त्यांनी कपाट उघडलं आणि त्यांना आठवलं, सुनबाईच्या भावाचं लग्न होतं तेव्हा मीना मीना राधाबाईंचे दागिने घेऊन गेली होती. तिने ते दागिने परत दिलेच नाही. आता मीनाला फोन करावा लागणार, अगदी नाईलाजास्तव, कारण जेव्हापासून मुलं सुना गेल्या त्यांनी एकही फोन केला नाही की विचारपूस देखील केली नाही. पण राधाबाईंना आता थांबायचं नव्हतं.
त्यांनी मीनाला फोन लावला. पलीकडून आवाज आला, आई काही काम होतं का? हे बाहेर गेले आहेत. राधाबाईंना रागच आला. कशा आहात तुम्ही? बाबा कसे आहेत? साधी विचारपूसही करावी वाटली नाही तिला. पण राग गिळून त्या बोलल्या, मीना अगं माझे दागिने दिले नाहीस तू. आता लग्नाला चार पाच महिने झालेत. पलीकडून हॅलो हॅलो आई, आवाज येत नाही असं सांगून फोन ठेवला गेला. आता तर चांगला आवाज येत होता, आता काय झालं? त्यांनी परत रिंग दिली. फोनची रिंग वाजत होती पण फोन उचलला जात नव्हता. आता त्यांना शंका कुशंका येऊ लागल्या. तो दिवस तसाच गेला. परत संध्याकाळी फोन लावला. आता स्विच ऑफ लाग लागला. आता राधाबाईंचं लक्ष लागेना. यशवंतराव पाहत होते राधाबाई खूप टेन्शनमध्ये आहेत. न राहून त्यांनी विचारलंच, राधा अगं कसला विचार करत आहेस तू? मला धीर देतेस एवढी धीराची आहेस तू. काही नाही हो, असंच आपलं काहीतरी. नाही, काहीतरी लपवत आहेस तू. काय झालं खरं सांग मला. शेवटी राधाबाईंनी इथे सगळं सांगून टाकलं. राधा, माझा तर आता कोणावरच विश्वासच राहिला नाही. मी सांगतो ते दागिने नक्कीच त्यांनी विकले असणार. नाही नाही, काही काय बोलता? अहो फोनला रेंज नव्हती म्हणून उचलला नसेल. ते माझे दागिने मला विचारल्याशिवाय कशी विकेल ती? तुमचं आपलं काहीतरीच. अगं जे बापाकडून फसवून घराच्या गो गहाणवटीच्या पेपरवर सही घेतात त्यांच्यावर कसला विश्वास ठेवतेस तू? अहो त्यावेळेस त्यांना अडचण होती म्हणून घडू नाही ते घडलं, पण म्हणून माझे दागिने विकतील इतकी मजल त्यांची नक्कीच नाही. आंधळं प्रेम करतेस तू. अगं डोळे उघड जरा. आणि राधाला आता यशवंतरावांच्या बोलण्यात तथ्य आहे असं वाटू लागलं. तिला अजूनच टेन्शन आलं. तिने घाईघाईन काम उरकलं आणि बाहेर जाऊन पब्लिक बूथवरून मीनाला फोन लावला. फोन उचलला गेला. पलीकडून कोण बोलतंय आपण असा आवाज पण आला. मी राधा बोलते, तू फोन ठेवू नकोस. मला सांग माझे दागिने कुठे आहेत? तू फोन का उचलत नाहीयेस आणि माझा? मीना गं बोल काहीतरी, काय झालं माझ्या दागिन्यांचं? आई, मे मोहननी ते बँकेत गहाण ठेवलेत. काय? अगं आम्हाला फार उघडं केलं गं तुम्ही. मी काय करणार ते तुम्ही तुमच्या मुलालाच विचारा. आणि तिने दणकन फोन आदळला. राधाबाईंच्या कानाला ते जाणवलं. राधाबाई जड पावलांनी घरी आल्या आणि यशवंतरावांच्या मांडीवर डोकं टेकून मोठमोठ्याने रडायला लागल्या. यशवंतराव भा घाबरले. राधाबाई फोन लावायला बाहेर गेलेला त्यांना माहीतच नव्हतं. बाहेर असं काय घडलं? राधा अशी का रडत आली? त्यांना काही उलगडेना. त्यांनी राधाबाईंना कसं तरी शांत केलं, पाणी प्यायला दिलं. राधाबाई जरा शांत झाल्या. पण यशवंतरावांची घालमेल वाढली. राधाला काय झालं असेल हे त्यांना कळत नव्हतं. राधाबाई शांत झालेलं पाहून त्यांनी काळजीपोटी विचारलंच, काय झालं राधा? आणि राधाबाईंना परत रडू कोसळलं. दागिने त्यांना न देण्याऐवजी त्यांचे दागिने त्यांना न सांगता परस्पर गहाण ठेवलेत त्यांनी. आणि सांगतही होत सांगावंही वाटलं नाही त्यांना.
त्यांनी यशवंतरावांना ही गोष्ट सांगितली आणि यशवंतरावांना राग अनावर झाला. आजपर्यंत किती अडीअडचणी आल्या, पण त्यांनी राधाचं स्त्रीधन म्हणून कधीही त्या दागिन्यांना हात लावला नाही. ते मुलांनी न विचारता न पुसता सरळ गहाण ठेवले. ही मुलं आहेत की साता जन्माचे वैरी आहेत आपले. पण आता परत एक आसरा तुटला होता. प्रॉव्हिडंट फंडचे पैसे आणि पावत्याही मोडून कर्ज फेडणं शक्य नव्हतं. काही पर्याय सुचत नव्हता. तेवढ्यात सायलीचा फोन आला. तिला घरात कुठली तरी तिला घरात घडलेली कुठलीही घटना माहीत नव्हती. तिला सांगून तिलाही अजून टेन्शन नको म्हणून त्यांनी परिस्थितीतही तिला सांगितलंही नाही. नॉर्मल बोलून झाल्यावर सायलीच म्हणाली, आई यांची बदली आता दिल्लीला झाली आहे. मुलांच्या परीक्षा झाल्या की आम्ही शिफ्ट करू. माझे सासू सासरे पण येतील. त्यांना नव्हतं यायचं, इथली सवय आहे ना त्यांना, पण ते आणि मुलं ऐकत नाहीत आणि बरोबरच आहे ते. त्यांचं काही दुखलं खुपलं तर कोण बघणार? ती बोलत होती आणि राधाबाईंच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. आई काय गं, काहीच बोलत नाहीस? बाबा बरे आहेत ना? आता मलाही तुम्हाला भेटायला जास्त त्रास होणार नाही. तुमच्याच एरियात घर बघणार आहोत आम्ही. ह्याचा जास्त आनंद वाटत आहे. बाबांची काळजी घे आणि आता तुला जास्त काळजी करण्याची गरज नाही आहे. आई मी येत जाईल रोज भेटायला तुम्हाला. राधाबाईंनी फोन ठेवला. मनात अनेक प्रश्न गर्दी करत होते. डोळ्यातून अश्रू वाहत होते. इतकं हतबल जगणं तिने कधीच अनुभवलं नव्हतं. यशवंतरावांच्या अशा मनस्थितीत त्यांना किती त्रास होत असेल हा विचार करूनच तिला जास्त वाईट वाटत होतं. पण काही मार्गही दिसत नव्हता. यशवंतरावांनी दोन तीनदा तिला आवाजही दिला, पण राधाबाईंना एकांत हवा होता. त्या त्यांच्या खोलीत एकट्याच बसून रडत होत्या. काय करावं काहीच सुचत नव्हतं. असेच दोन तीन दिवस निघून गेले. सायली आणि जावई बापू घर बघायला आले आणि बघून झाल्यानंतर दोघेही यशवंतराव आणि राधाबाईंना भेटायला आले. सायलीने घरात येताच तिच्या आईच्या चेहऱ्यावर चितेचे सावट बघितले चिंतेचे सावट बघितले. वडीलही जरा शांत शांतच होते. सायली आणि सिद्धार्थ सोफ्यावर येऊन बसले. राधाबाईंनी त्यांना पाणी आणून दिलं आणि चहा नाश्ता करण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या. सायलीला काहीतरी गडबड असल्याचं जाणवत होतं. तिला वाटलं तिच्या भावांनी आईवडिलांना काहीतरी म्हटले असेल म्हणून दोघे असे उदास दिसत आहे. नाहीतर दोघेही नेहमी प्रसन्न चेहऱ्याने वावरतात. तिने या गोष्टीची शहानिशा करण्याचे ठरवले आणि ती उठून स्वयंपाकाला गेली. तिथे तिची आई चहा बनवत होती. तिने जाऊन आईला मागून मिठी मारली आणि म्हणाली, आई काय झालं आहे? आज तुम्ही असे दोघेही उदास उदास का बरं आहात? काही झालं आहे का दोघांनाही? का दोन्ही दादा वहिनी तुम्हाला काही बोललेत का? आई सांग ना गं, मला खूप टेन्शन येत आहे तुमच्याकडे बघून. राधाबाईंनी तिचा हात धरून तिला आपल्यासमोर उभं केलं आणि म्हणाली आणि म्हणाल्या, नाही गं माझी चिमणे, काहीच झालं नाही आहे. आता वय होत चाललं आहे आमचं. शरीराच्या तक्रारी पिच्छा सोडत नाहीत. तू सोड या गोष्टी, चला चहा उकळला आहे, सर्वांसोबत बसून चहा घेऊयात. तेव्हा सायलीने आईचा हात धरला आणि म्हणाली, आई थांब आणि काय झालं ते मला सांग. अगोदर जोपर्यंत मला सत्य समजणार नाही तोपर्यंत माझ्या घशाखाली चहा जाणार नाही बघ. आई मी तुमचीच मुलगी आहे.
तुमचे दोघांचे चेहरे मला वाचता येतात. आई, तुला माझी शपथ आहे, काय खरं झालं आहे ते मला सगळं सांग. जर माझ्या हातात काही असेल तर मी नक्कीच तर मी नक्कीच यावर काहीतरी उपाय शोधून काढेन. तिचं बोलणं ऐकून तिचं बोलणं ऐकून आत्तापर्यंत राधाबाईंनी दाबून ठेवलेला हुंदका बाहेर आला आणि त्या सायलीच्या गळ्यात पडून रा रडू लागल्या. आईला असं रडताना पाहून सायली घाबरली. तिच्याही डोळ्यात अश्रू आले. ती आईला म्हणाली, काय झालं आहे ते मला सांग ना आई, प्लीज, माझा जीव घाबरत आहे गं. तेव्हा आईने तिला सर्व काही गोष्ट सांगितली आणि मुलांनी कशा प्रकारे धोक्याने हे घर गहाण ठेवले आणि पैसे सगळे खर्च करून टाकले आणि एकही हप्ता भरला नाही आणि सुनेनेही धोक्याने त्यांचे सर्व दागिने गडप केलेत आणि गहाण ठेवलेत, असे बोलून त्या पुन्हा रडू लागल्या. आईचे बोलणे ऐकून सायलीलाच धक्का बसला. तिला विश्वास बसत नव्हता की तिचे भाऊ आपल्या आईवडिलांसोबत असं काही करतील. ती आईला म्हणाली, आई तू काळजी करू नकोस, मी हे घर जप्ती होऊ देणार नाही आणि तुझे सर्व दागिने मी तुला परत मिळवून देईन, हे वचन देते मी तुला. आता तू स्वतःला सावर आणि चहा घेऊन बाहेर चल, खूप उशीर झाला आहे. ते दोघेही मायलेकी बाहेर आल्या आणि सर्वांनी सोबत बसून चहा घेतला. काही वेळ बसून सायली म्हणाली, आई बाबा आता आम्हाला निघायला हवं आणि तुम्ही दोघेही कोणत्याही गोष्टीची काळजी करू नका, असे बोलून ते जायला निघाले. तेव्हा आई वडिलांकडे बघून सायलीच्या डोळ्यात अश्रू आले. ती मनाशीच म्हणाली, आई बाबा मी तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. घरी आल्यावर तिने सिद्धार्थजवळ व तिच्या सासू सासऱ्यांजवळ विषय काढला आणि तिच्या भावांनी कशाप्रकारे तिच्या आईवडिलांना धोका दिलाय हे सर्व काही सांगितले. तिचे बोलणे ऐकून सर्वांनाच धक्का बसला. सगळे तिच्याकडे आश्चर्याने बघू लागले. तिचे सासरे म्हणाले, सायली मला तर विश्वास बसत नाही की तुझे भाऊ असे काही करतील. त्यांच्या वागणुकीमुळे तुझ्या आईवडिलांवर काय प्रभाव पडला असेल, काय परिणाम झाला असेल. तुला माहीत आहे का तुझ्या भावांनी त्या घरावर किती कर्ज उचललं होतं? तर आपण ते सर्व कर्ज फेडू, पण तुझ्या आईवडिलांना ते घर सोडून देऊ जा सोडून देणार नाही. सायली म्हणाली, नाही बाबा मला तर काहीच माहिती नाही. तर मग विचार त्यांना. त्यांच्या बोलण्यावर सायलीने तिच्या वडिलांना फोन लावला आणि थोडं इकडचं तिकडचं बोलणं झाल्यावर म्हणाली, बाबा आपल्याला बाबा आपल्या घरावर कर्ज किती उचललेलं आहे? त्या दोघांनी यावर तिचे बाबा गोंधळून म्हणाले, बेटा तुला कोणी सांगितलं? यावर सायलीचे सासरे म्हणाले, बाई भाऊ ते आता महत्त्वाचं नाही, आता ते कर्ज कसं फेडलं जाईल हे महत्त्वाचं आहे आणि तुम्ही काही काळजी करू नका. सायलीने आम्हाला सर्व काही सांगितलं आहे. आता तुम्हाला ते घर खाली करण्याची काहीच गरज नाही, आम्ही सगळं कर्ज फेडणार आहोत.
तेव्हा यशवंतराव म्हणाले, नाही दादा, आम्ही मुलीच्या सासरच्यांकडून पैसे घेऊ शकत नाही. अहो भाऊ, जेव्हा तुमच्याजवळ पैसे जमा होतील तेव्हा तुम्ही आमचे पैसे परत करा. जर आम्ही तुमच्या कठीण वेळेला काम कामी येणार नाही तर मग कोण येणार? सांगा तर खरं, किती पैसे हवे आहेत? यावर यशवंतराव थोडे अडखळत म्हणाले, त्या नालायकांनी पन्नास लाख रुपये कर्ज घेतले होते. राधा तिचे काही दागिने मोडून आणि काही बँकेत पैसे होते ते सर्व करून आम्ही हे घर नील करणार होतो. परंतु आमच्या सुनेने राधाचे दागिनेसुद्धा गहाण ठेवले म्हणे. फोन लाऊडस्पीकर हो होता. इतक्यात सायलीने फोन घेतला आणि म्हणाली, बाबा आता तरी घर सोडवणं महत्त्वाचं आहे. एकदा का घर नील झालं तर बघा मी त्या दोघांचे काय हाल करते ते. बरं आता तुम्ही काही काळजी करू नका आणि आराम करा, आम्ही उद्या पैसे घेऊन येत आहोत. असे बोलून तिने फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी घरावर काढलेले सर्व कर्ज भरले. यशवंतराव आणि राधाबाईंना तर खूपच ओशाळल्यागत वाटत होते. ते म्हणाले, व्याई भाऊ, तुम्ही तुम तुमचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. यावर सायलीचे सासरे म्हणाले, अहो उपकार कसले, हे तर आमचे कर्तव्य होते. सिद्धार्थ तुमचा मुलगा नाही का? असे बोलत त्यांनी यशवंतराव यांच्या पाठीवर हात ठेवला. यशवंतराव म्हणाले, सायली, सिद्धार्थ आणि व्याई व्याई भाऊ सिद्धार्थच्या नोकरीनिमित्त तुम्ही सर्व इथे राहायला येणार आहात आणि दुसरीकडे रेंटवर घर घेणार आहात. त्यापेक्षा तुम्ही सर्वजण इथेच या घरात राहा. अगोदरच तुम्ही आमच्यावर खूप उपकार केले आहेत, आता आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. यावर सायलीचे सासू सासरे म्हणाले, अहो नाही नाही, उगाच कशाला तुम्हाला त्रास. परंतु यशवंतरावांनी त्यांचं काहीही ऐकलं नाही आणि सर्वांना त्यांचं म्हणणं ऐकावं लागलं. इकडे सायलीने तिच्या दोन्ही भावांवर आणि भावजाईंवर धोडा धोकाधडीबद्दल गुन्हा दाखल केला. पोलीस घरी जातात सगळे मग ततमम करू लागले. सायलीने तिच्या भावांवर धोक्याने घर गहाण ठेवल्याचा आणि भावजायांवर धोक्याने आईचे दागिने गहाण ठेवल्याचा आरोप केला. पोलीस म्हणाले, जर तुम्ही घराचे पन्नास लाख रुपये भरपाई आणि दागिने परत केले नाही तर तुम्हाला सर्वांना आम्ही कारावासासाठी जेलमध्ये टाकू. मग तुम्ही सर्वजण शिक्षा भोगण्यासाठी तयार व्हा. यावर मोहन, शरद आणि त्यांच्या बायका सायलीकडे येऊन हात जोडू लागले की ही केस परत घे, आम्ही सर्व पैसे पंधरा दिवसाच्या आत परत करू आणि आईचे दागिनेसुद्धा परत करू, पण ही केस परत पाठीमागे घे. यावर सायली म्हणाली, आणि तुमच्यामुळे आईवडिलांची जी अवस्था झाली त्याचं काय? यावर दोघे भाऊ म्हणाले, आम्हाला माफ कर, आमच्याकडून फार मोठी चूक झाली आहे, आम्ही आईवडिलांचीही माफी मागायला तयार आहोत. सायली म्हणाली, ठीक आहे, मी एक चान्स देते.
मी एक चान्स देते तुम्हाला, परंतु जर पंधरा दिवसात पैसे व आईचे दागिने मिळाले नाही तर लक्षात ठेवा. असे बोलून ती तिथून निघून गेली. आता सायलीचे कुटुंब यशवंतराव यांच्या घरी राहायला आले. सायली आईवडिलांची व सासूसासऱ्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. आता ते सर्वजण आनंदात राहत होते आणि तिच्या भावांनाही त्यांची चूक कळाली होती. त्यांनी सांगितल्याप्रमाणे दागिने आणि पैसे परत केले आणि आईवडिलांची माफी मागितली. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.